हॅलो हॅलो हरी. यजमान अशोक भाऊ मोकार, सुशील भाऊ बोर्डे. यजमान मंडळींनी राजूभाऊजी गुप्ता यांनी ग्रंथपूजनाकरता यावे. आणि त्या प्रभू परमात्म्याचं प्रगट उत्सव निमित्त काय, त्याच प्रभू परमात्म्याची कथा आणि त्याच प्रभू परमात्म्याच्या प्रगट उत्सवानिमित्तानं होऊ घातलेली त्याच प्रभू परमात्म्याची कथा. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरे ते गोपाल कृष्ण भगवान की. त्या प्रभू परमात्म्याची कथा महाराज, जो अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे, त्याच प्रभू परमात्म्याचा देव कसा आहे हे कळत नाही महाराज तुम्हा आपल्याला. म्हणून तो नाना रूपानं, नाना अवतारात, नाना भक्तांच्या भक्ती प्राप्त करण्याकरता तो भगवंत प्रगट होत असतो. आणि त्या प्रगट उत्सवानिमित्तानं होऊ घातलेला श्रीमद भागवत ज्ञान यज्ञ सप्ताह आणि श्रीमद भागवत ज्ञान यज्ञ सप्ताहामधील पहिल्या दिवसाचं पहिलं वाक्पुष्प श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवण करत असताना प्रामुख्यानं दोन गोष्टी पवित्र पाहिजे, नाही का? प्रामुख्यानं दोन गोष्टी पवित्र पाहिजे. त्याकरता त्याच भगवंताचं नामस्मरण आपण अट्टहासाने हाताने टाळी वाजवायचे, मुखाने नामस्मरण करायचं आहे. हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हे रामकृष्ण हरी जय जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हे विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 हे विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कृष्णं वंदे पृथासुतम.
कृष्णं वंदे
गोपाल कृष्ण भगवान की. श्रीमद भागवत महापुराण संहितेमध्ये श्रीमद भागवत महापुराण श्रीमद भागवत महापुराणावर साधकाची श्रद्धा बसावी, साधकाची श्रद्धा राहावी, त्याचा भाव एकनिष्ठ व्हावा श्रीमद भागवताविषयी, त्याकरता त्याचं महात्म्य दर्शन.
राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
गोविंद राधे गोपाल राधे
हे गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
हे गोविंद राधे गोपाल राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे
राधे गोपाल कृष्ण सांगत नाहीत बा.
कृष्ण भगवान.
म्हटलं या वर्षी अजाबराव महाराज कडून आमंत्रण आलं की नाही तुमच्या इथं? महाराजांनी सांगितलं, म्हटलं तुमच्या इथं राधाराणीचे कोणकोणते श्लोकात नाव आहे, कोणकोणते श्लोक राधाराणीसाठी स्पेशल आहे. एकशे आठ श्लोक आले.
कोणकोणते श्लोक आले ते प्रामुख्यानं तुमच्या जोडूनच म्हणून घेऊ. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
ज्या ज्या श्लोकामध्ये राधाराणीचं चरित्र आलं, ज्या ज्या ठिकाणी राधाराणीचा उल्लेख आला ते ते श्लोक आपण सगळ्यांनी म्हणू. एकशे आठ श्लोक आहेत, त्यामधील किती श्लोक होतात ते बघू आपण. हरी पहिला अध्याय श्रीमद भागवत महापुराणातील महात्म्याकरता महाराज सांगतात तो भगवंत कसा आहे? सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कसा आहे तो भगवंत? तो सतघनान आहे, तो सत्य स्वरूप आहे, तो चित स्वरूप आहे, तो चित्ताचा विषय आहे आणि तो आनंद रूप आहे, तो आनंद प्रदान करणारा आहे, तो सत्य स्वरूप आहे. कसा सत्य स्वरूप आहे? जोपर्यंत अस्तित्व आहे, आपल्या लौकिकातल्या भाषेत जोपर्यंत सत्यरूप अस्तित्वात आहे तोपर्यंत सत्यरूप आहे, सतघन. चित्तरूपात तो चित्ताचा विषय आहे. जोही साधक त्या भगवंताचं चिंतन करील महाराज मग तो भगवंत त्या साधकाचं चित्त आकर्षित करील. आणि जोही त्या भगवंताचं नामस्मरण करेल महाराज मग त्या साधकाला आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. सतघनानं रामरूपाण आहे, चितघनानं कृष्ण रूपाण आहे, आनंद घन रूपान हरिरूपाण आहे. म्हणून राम कृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबारायांनी उघडा मंत्र सांगितला, राम कृष्ण हरी. या विनसता अनेक साधन वाहतसे आन विठोबाची. असा सत सतरूप आहे, चितरूप आहे, आनंद रूप आहे. महाराज असा जो भगवंत आहे तो सत्वरूपात आहे, जो रजरूपात आहे, जो तमोरूपात आहे, जो त्रिगुणात त्रिगुणातीत भगवंत आहे. महाराज म्हणतात तो भगवंत काय करते हो? व्यास महाराज सांगतात विश्वोत्पत्त्यादि हेतवे. नाही का? काय करते? विश्व उत्पत्त्या आदि हेतवे, तो विश्वाची उत्पत्ती करते. विश्वोत्पत्त्यादि हेतवे, विश्वाची उत्पत्ती त्या भगवंतानं केली जो त्रिगुणातीत आहे. त्या भगवंतानं सृष्टीची उत्पत्ती केली. उत्पत्ती म्हणजे समजा जन्म दिला सृष्टीला, नाही का? विश्वोत्पत्त्यादि हेतवे, त्या भगवंतानं या सृष्टीला सर्व त्या भगवंतानं निर्माण केलं.
नाथ महाराज लिहितात, नामदेव महाराज लिहितात, आपल्या गुरु परंपरेमध्ये अभंग आला. त्याची ये नाभी जन्म कमल चतुरानना, त्याची नाभी जन्म कमल चतुरानना. त्या भगवंतानं सगळं निर्माण केलं, सगळं म्हणजे डिलिव्हरी झाली ना त्या देवाची. एकाच भगवंताची सगळी डिलिव्हरी झाली. कशी डिलिव्हरी झाली? तो कोण आहे? महाराज म्हणतात प्रसवला विश्वतोची होय सर्व जाणता.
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 घडी मोडी हेळा मात्रे पाप पुण्य संचिता. घडी मोडी तोच घडवते आणि तोच मोडूनही टाकते, तोच घडवते, तोच मोडूनही टाकते आणि तोच सांभाळ करते. सांगायचं संस्कृत शब्दाला विश्वोत्पत्ती, विश्वाची उत्पत्ती ज्यानं केली. सगळ्यांना संस्कृत शब्द कळतात असं नाही, म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं प्रसवला विश्वतोची, प्रसवला विश्वोत्पत्त्या, उत्पत्त्या, प्रसवला उत्पत्त्या आणि विश्वतोची विश्व, तोच भगवंतानं विश्वाची उत्पत्ती केली. संस्कृतमध्ये व्यास महाराज म्हणतात विश्वोत्पत्ती, विश्वाची उत्पत्ती केली. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तोच प्रसवला काय विश्व. एका एका श्लोकावर संत महात्म्यांचे अभंग आहेत महाराज. एका एका श्रीमद भागवत महापुराणामधल्या श्लोक, एका एका श्लोकावर अनंत अभंग आहे. असा जो भगवंत, ज्या भगवंत जो सत घनाना आहे, चित घनाना आहे, आनंद घनाना आहे, आणि असा जो भगवंत आहे त्या भगवंतानं जे विश्व निर्माण केलं, सगळं विश्व निर्माण केलं. आणि महाराज विश्व निर्माण केलं, हे विश्व त्रिविध तापाचं आहे. काही दैविक तापात आहेत, काही आध्यात्मिक तापात आहेत आणि काही भौतिक तापात आहेत. तीन तापामध्ये जीव, प्रत्येक हा साधक तीन तापामध्ये गुरफटलेला आहे, किंबहुना त्रिविध गुणामध्ये आहे, अडकलेला आहे त्रिविध गुणामध्ये. महाराज मग असा जो भगवंत आहे, मग आम्हाला काय फायदा, काय फायदा हो आपल्याला?